नमस्कार श्रोते हो, AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात मी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहिती ऐकूया. श्रोते हो, भारत आणि इतर विकसित आणि विकसनशील देशांमध्ये पुरातन काळापासून कपडे फाटेपर्यंत वापरण्याची परंपरा होती, परंतु आता ती काळाबरोबर लोप पावत चालली आहे. अहमदाबादमधील दिल्ली दरवाजा, काही दक्षिण अमेरिकन आणि आफ्रिकन शहरांमधील सेकंड हँड मार्केटमध्ये सेकंड हँड कपड्यांची विक्री अजूनही मोठ्या प्रमाणावर होते. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे देश कोणताही असो, सेकंड हँड कपड्यांच्या बाजारपेठेत तथाकथित अशिक्षित ग्रामीण महिलांचंच वर्चस्व आहे. या अनौपचारिक बाजारपेठा मुळात महिलांमध्ये स्वयंरोजगाराचं एक प्रमुख माध्यम होतं. त्यातून या महिलांमध्ये प्रचलित असलेली नैसर्गिक व्यावसायिक प्रतिमा व्यक्त होत होती. पण हे बाजारनगर नियोजनाच्या कक्षेबाहेर जातंय. भारतात पारंपरिकपणे भांडी आणि घरगुती वस्तूंची देवाणघेवाण ही एक सामान्य प्रथा होती. ती प्रत्येकाच्या आवडीची होती. जगभरात सेकंड हँड कपड्यांचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्याच्या मोहिमेसोबतच या संदर्भात जनजागृती करण्याचं कामही केलं जात आहे. आपलं भविष्य डोळ्यासमोर ठेवून तरुण पिढीला सतत खरेदी करणं थांबवणं, कपडे निवडणं आणि कुटुंबातील सदस्यांच्या एकत्रित वापराला प्रोत्साहन देणं असे संकल्पही आपल्याला घ्यावे लागतील. ब्रँडेड कपडे भाड्यानं देण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, परंतु हा उपक्रम कदाचित अकाली आणि समजण्याच्या पलीकडे होईल. सध्याच्या काळात विश्व टिकवण्यासाठी असे पर्याय नितांत आवश्यक आहेत. आताच खबरदारी घेतली नाही तर कचऱ्याचे ढीग वाढतच जातील आणि ते कमी करणं अशक्य होईल. कापड उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर पाणी, रसायन आणि ऊर्जा यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्याचा पर्यावरणावर खोलवर परिणाम होतो. संशोधनानुसार जागतिक कार्बन उत्सर्जनात फॅशन उद्योगाचा वाटा 10% आहे, जो 2030 पर्यंत सतत वाढण्याची शक्यता आहे. फॅशन उद्योग 92 दशलक्ष टनांपेक्षा जास्त कचरा निर्माण करतो आणि दरवर्षी 1.5 ट्रिलियन टन पाणी वापरतो. बदलत्या जीवनशैलीचा आणि विचारांचा पर्यावरणासह अनेक स्तरांवर परिणाम झालाय. यामुळं अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्याकडं दुर्लक्ष केलं जाऊ शकत नाही. बदलत्या फॅशनच्या मागणीमुळं बऱ्याच समस्यांकडं दुर्लक्ष केलं गेलंय. पर्यावरणीय समस्या देखील समाविष्ट आहेत. कपड्यांच्या उत्पादनामुळं पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांबद्दल जाणून घ्या आणि त्यानुसार खरेदीचे निर्णय घ्या. श्रोते हो, आत्ताच आपण परिसर या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहितीचा भाग दुसरा ऐकला.
निवेदन सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची. नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी जळगाव निर्मित परिसर या कार्यक्रमात.